नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी दाल खिचडी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा, एक टोमॅटो, लसणाचे चार ते पाच पाकळ्या, कोथिंबीर, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ. सगळ्यात आधी आपण कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून त्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत झालेला आहे.
परतून घेऊ.
कांदा छान लालसर होईपर्यंत घालून घेऊयात.
त्यामध्ये टोमॅटो घालून.
चवीनुसार मीठ घालू. लसूण आणि कोथिंबीर घालून हे मिश्रण पूर्णपणे व्यवस्थित हलवून घेऊयात. मूग डाळ, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून मिश्रण नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ घालून परतून घेऊयात. दोन ग्लास पाणी घालून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊन आपली दाल खिचडी, आपली स्वादिष्ट अशी दाल खिचडी तयार झालेली आहे. ही दाल खिचडी लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे. तसेच ती करायला सोपी, पचायला हलकी अशी पौष्टिक दाल खिचडी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.